NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
आमदार अरुण काका जगताप यांच्या स्वास्थ्यासाठी हनुमानाकडे साकडे. वैदुवाडी येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात समस्त वैदू समाजाच्या वतीने महाआरती. अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोड येथील वैदुवाडी परिसरातील समस्त वैदू समाजाच्या वतीने आमदार अरुण काका जगताप यांना उत्तम आरोग्य लाभावं, त्यांची प्रकृती व्यवस्थित होऊन ते आपल्यात परत यावे यासाठी काल शुक्रवार दिनांक अकरा रोजी वैदुवाडीतील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात जगताप परिवारावर प्रेम करणाऱ्या समस्त वैदू समाजातील नागरिकांनी हनुमंतांची महाआरती करून हनुमंताला साकडे घातले आहे. यावेळी लक्ष्मण शिंदे, तायगा धनगर, आशन धनगर, संतोष धनगर, चंदर धनगर, मुसला धनगर, गोरख शिंदे, बाबाजी शिंदे, शिवा शिंदे, निलेश शिंदे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सूरज शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राहुल शिंदे, सूरज शिंदे, नागेश शिंदे आदी वैदुवाडीतील समस्त वैदू समाजातील नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी वैदुवाडी येथे दक्षिणमुखी मारुती मंदिर सर्व समस्त आमचे वैदू समाजच्या मार्फत माननीय विधान परिषदचे आमदार अरुण काका जगताप यांच्या अचानक प्र- प्रकृती कालवल्या कारणाने त्यांचे पुणे येथे अतिदक्षतामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहे. आम्ही आज पूर्ण ग्रामस्थ वैदुवाडी या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये महाआरती करून अरुण काका जगताप साहेबांच्या प्रकृती लवकरात लवकर सुधारणे व्हावी अशी देव देवाच्या ठिकाणी प्रार्थना केली.
आज आम्ही वैदू समाजच्या वतीने हनुमान मंदिरात महाआरती आयोजित केलेली आहे. अरुण काकांच्या तब्येती संदर्भात आणि लवकर लवकर बरा व्हावा आणि नगरची नगरला यावा याची आम्ही देवाच्या शरण चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे.